Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नॅशनल हेराल्ड प्रकल्पात काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे नाव गोवून न्यायालयात चार्जशीट पाठवल्याप्रकरणी आज जालन्यात काँग्रेसच्या वतीने मोदी सरकार विरोधात निदर्शने केली आहे. मोदी सरकारने द्वेषपूर्ण भावनेतून आणि सूडबुद्धीने नॅशनल हेराल्ड प्रकरणात सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे नाव गोवून ईडी मार्फत नोटिसा पाठवून चौकशी केल्या. मात्र आता त्यांचे नाव टाकून न्यायालयात चार्जशीट दाखल करत असल्याने काँग्रेसने पक्ष निरीक्षकाच्या उपस्थितीत आज जालना शहरातील गांधी चमन या ठिकाणी मोदी सरकार विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
सर, आज काय आंदोलन केलं, काय मागणी आहे?
आमच्या नेत्या आदरणीय सोनिया गांधी आणि आदरणीय राहुल गांधी साहेब यांच्यावर केंद्र सरकारने ज्या पद्धतीने ईड ईडीच्या नोटिसा पाठवल्या, ईडीच्या नोटिसा पाठवून आता गुन्हा दाखल करण्यासाठी त्या चार्जशीटमध्ये नाव टाकण्याचा ते प्रयत्न करताय, किंबहुना केलाय. हे काही नवीन नाही आम्हाला, कारण गेल्या दहा वर्षापासून हा परिपाठ आता पूर्ण भारत देशाला कळून चुकला. एक तो हमारे पार्टी में आ, नहीं तो तेरे पे ईडी लगा, हा धंदा या मंडळीने मांडलाय. परंतु आदरणीय राहुल गांधी साहेबांनी ज्या पद्धतीने चार हजार किलोमीटर भारत जोडो यात्रा काढली ती त्यांच्या डोळ्यामध्ये आली आणि आता त्यांना असं वाटायला लागलं की आता राहुल गांधीला सुद्धा याच्यामध्ये ईडीमध्ये अडकावं. त्यांनी किती अडकवण्याचा प्रयत्न केला तर या देशातले सर्वसामान्य नागरिक आणि सर्व समाज बांधव हे राहुल गांधी आणि गांधी परिवाराच्या पाठीमागे आहे आणि म्हणून त्याचा काही बालबाका होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. इतक्या दिवस नोटिसा पाठवल्या, इथपर्यंत आमचं काही मत नव्हतं, कदाचित चौकशीला बोलावलं असेल, आम्ही चौकशीला सामोरं गेलो. आदरणीय सोनिया गांधी चार चार तास त्या कार्यालयात जाऊन बसल्या. पण दुर्-, दुर्दैवाचा भाग असा दुर्दैवाचा भाग असा की आता शेवटी त्यांनी याच्यावर निर्णय केला आणि ते कोर्टात चार्जशीट पाठवलं. हे योग्य नाही, आम्ही त्याचा निषेध करतो. आज जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज कैलास शेठ गोरंट्याल, नामदेवरावजी पवार साहेब, आमचे आमच्या जिल्ह्याचे निरीक्षक सन्माननीय एकडे साहेब आणि राजेंद्र राख कुठे गेले मुंडे साहेब आणि अशी, अशी आपले गोरंट्याल, अक्षय भैया गोरंट्याल या सगळ्यांच्या सोबत आम्ही आज या ठिकाणी निदर्शनं करतोय. आणि एवढं करून जर ते थांबले नाही तर यानंतर मोठं आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.